नमस्कार मित्रांनो, आपण मागील TET परीक्षेमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे. तर आज आपण TET परीक्षा 2016 मध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या घटकावर जे प्रश्न विचारले गेलेले होते ते बघणार आहोत. तर पहिला प्रश्न बघूयात, अध्ययन उपपत्तीची आवश्यकता का भासते? तर पर्याय बघू. बघा, अ, आपले अध्ययन अध्यापन कोणत्या तत्वावर आधारित आहे याचे तार्किक समर्थन देण्यासाठी. हो, बरोबर आहे, हे पहिलं वाक्य आपलं बरोबर होईल. यानंतर बघा दुसरं, कोणत्या कारणास्तव आपण अध्यापन पद्धतीचा वापर करतो याचे तार्किक समर्थन देण्यासाठी. हे पण वाक्य आपलं बरोबर होणार आहे. यानंतरचं बघा पर्याय, नवीन अधिक उपयुक्त सामान्यीकरण अस्तित्वात आणण्यासाठी. हे पण आपलं पर्याय जो आहे तो बरोबर आहे. यानंतरचा पर्याय बघा, निरीक्षणक्षम घटनांचे भाकीत आणि वर्णन करण्यासाठी. हा पण पर्याय आपला बरोबर होईल. म्हणून हे सर्व पर्याय बरोबर आहेत. म्हणून आपलं जे उत्तर आहे ते पहिलं अ ब क ड सर्व बरोबर. यानंतरचा प्रश्न बघा, थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीमध्ये भुकेलेल्या मांजरावर प्रयोग केल्यानंतर अध्ययन प्रक्रियेची पुढीलपैकी कोणती वैशिष्ट्ये दिसून येतात? पर्याय पहिला सज्जता, प्रेरणा, तयारी, दृढीकरण. दुसरा पर्याय तयारी, सज्जता, प्रेरणा आणि पुनरावृत्ती. पर्याय तिसरा प्रेरणा, शोधनात्मक हालचाली, योगायोगाने यश, यशामुळे दृढीकरण. हाच आपला पर्याय बरोबर आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 3 हेच आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या साधन व उपकरणापैकी कोणती उपकरणे अंधासाठी उपयुक्त आहेत? हा तर बघू अंधासाठी कोणकोणती उपकरणं उपयुक्त आहे. पांढरी काठी, हो अंधाकडे पांढरी काठी असते जनरली आपल्याला दिसते. ब्रेल पुस्तके, हो बरोबर आहे, ब्रेल पुस्तके पण यांना उपयुक्त आहे. त्याच्यावर डॉट डॉट असतात आणि त्याच्या सहाय्याने ते वाचन करतात. यानंतर हस्ताक्षर मार्गदर्शिका, हा हे पण त्यांना आवश्यक आहे आणि ॲबॅकस हे पण त्यांना आवश्यक आहे. म्हणून हे सर्व जे आहेत ते अंधांसाठी उपयुक्त साधने आहेत. म्हणून याचा पर्याय जो आहे अ ब क ड सर्व. यानंतर सर्वसमावेशक शिक्षणात पुढीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? लागू पडत नाहीत. बघा, विद्यार्थी वैयक्तिकरित्या अध्ययन करतात, हे बरोबर आहे. विद्यार्थी वैयक्तिकरित्या अध्ययन करतो सर्वसमावेशक शिक्षणात. यात विशेष उपकरणे साधने उपलब्ध असतात, बरोबर आहे. विशेष उपकरणे आणि साधनांचा पण उपयोग यामध्ये केलेला असतो. यामध्ये प्रशिक्षित शिक्षक उपलब्ध नसतात, हे मात्र चूक आहे, हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे. यामध्ये प्रशिक्षित शिक्षक पण उपलब्ध असतात. यामध्ये अभ्यासक्रमात बदल होतो, हा बरोबर आहे, अभ्यासक्रमात बदल होतो. म्हणून जे आपलं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 हेच राहील मित्रांनो, हे बरोबर आहे. आणि हे जे लागू पडत नाही विचारले ते पर्याय क्रमांक 3, यामध्ये प्रशिक्षित शिक्षक उपलब्ध नसतात. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो.
अध्ययन उपपत्तीच्या आधुनिक उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होतो? तर आधुनिक उपपत्तीमध्ये स्किनरची साधक असंधान उपपत्ती नाही येत. ब्लूम यांची प्रभुत्व अध्ययन उपपत्ती येते, बरोबर आहे. ब्लूम यांची प्रभुत्व अध्ययन उपपत्ती येते. थॉर्नडाईक यांची सहसंबंध उपपत्ती येते का? नाही. बांदुरा यांची सामाजिक अध्ययन उपपत्ती येते, बरोबर आहे. म्हणजे आपलं पर्याय जो आहे ब आणि ड हेच उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 ब आणि ड फक्त. खालीलपैकी कोणती विधाने अध्यापन प्रक्रियेचे स्वरूप स्पष्ट करतात? तर विधाने वाचूया. अध्ययन गतिमान करण्याचे सामर्थ्य अध्यापन प्रक्रियेत असते. हा, बरोबर आहे. अध्यापन गतिमान करण्याचे सामर्थ्य हे अध्ययन गतिमान करण्याचे सामर्थ्य अध्यापन प्रक्रियेत असते. पहिलं विधान बरोबर आहे. अध्यापन हेतुपूर्वक आयोजित केले असल्यामुळे ते मुद्दाम केलेले कृत्रिम असते. हे पण उदाहरण हे बरोबर आहे. आपण हेतुपूर्वकच अध्यापन आयोजित करतो. त्यानंतर अध्यापन ही शिक्षक, अध्ययनार्थी, विषय यांच्यात घडून येणारी प्रक्रिया आहे, बरोबर आहे. अध्यापन शिक्षक, अध्ययनार्थी आणि विषय यांच्यात घडून येणारी प्रक्रिया आहे, हे पण विधान बरोबर आहे. आणि ड विधान, विविध अध्यापन कौशल्याचा, तंत्राचा, युक्त्यांचा, प्रयुक्त्यांचा वापर अध्यापनात होतो, बरोबर आहे. म्हणून आपले हे सर्व विधाने बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर, अ, ब, क, ड सर्व. अनुवंशापेक्षा परिसर म्हणजे शिक्षण व सुसंस्कारमय वातावरण व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावते, असे मत कोणी व्यक्त करून प्रयोगाने सिद्ध करून दाखवले? तर पर्याय दिले होते TP none, 2 Heward व वॉटसन, 3 टॉलमन आणि 4 स्किनर. तर आपला पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे, हेवर्ड व वॉटसन. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. खालीलपैकी कोणती उदाहरणे व्यक्तिभेदातील आवड निवड व अंगाळा अनुरूप आहे? पहिला पर्याय अ, शिक्षक सामान्य विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवून अध्यापन करतात. पर्याय ब, बाजारात विविध कंपन्यांचे दूरदर्शन संच खपतात. क, सज्जनाचा सहवास लाभला की वाईट गोष्टीची तीव्रता कमी होते. एकाच गायकाच्या ध्वनिफिती बाजारात विकल्या जात नाही. तर ह्याचं जे उत्तर आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 ब आणि ड. ब आहे बाजारात विविध कंपन्यांचे दूरदर्शन संच खपतात आणि ड एकाच गायकाच्या ध्वनिफिती बाजारात विकल्या जात नाहीत.
69वा प्रश्न, गिलफोर्ड यांनी बुद्धिमत्तेचे स्वरूप ज्या संरचनेच्या आकारात मांडले आहेत त्याच्या खालीलपैकी 3 मिती कोणत्या? यामध्ये पर्याय दिलेले आहे आशय संबंध निर्मिती 1, 2 क्रिया संबंध निर्मिती, 3 संबंध संकेत निर्मिती, 4 आशय क्रिया निर्मिती. आपल्याला पर्याय वाचल्यानंतर लगेच लक्षात यायला पाहिजे की याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 4 आशय, त्यानंतर क्रिया आणि त्यानंतर निर्मिती, म्हणजे हेच आपलं उत्तर राहील. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. सुरेखाचे जन्मवय 10 वर्ष आहे. ती 10 वर्षाच्या मुलांसाठी असलेल्या कसोटीतील सर्व प्रश्न सोडवते. 12 वर्षाच्या असलेल्या कसोटीतील 2 प्रश्न सोडवते. 14 वर्षाच्या मुलांसाठी असलेल्या कसोटीतील 3 प्रश्न सोडवते. तर सुरेखाचे मानसिक वय किती? आता सुरेखाचे मानसिक वय काढण्याचे सूत्र बघा असं इथे, बुद्धिमत्ता बरोबर शारीरिक वय गुणिले मानसिक वय भागिले 100 असं त्याचं सूत्र आहे मित्रांनो. त्या सूत्रात टाकून जर आपण किमती काढल्या तर त्याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2, 11 वर्ष 8 महिने. पुढचा प्रश्न, अध्ययनात पठारावस्था पुढीलपैकी कोणत्या कारणामुळे होते? पर्याय वाचू आपण. पहिला पर्याय दिलेला होता अभिरुची कमी होते, बरोबर. अभिरुची कमी होणे याच्यामुळे अध्ययनात पठारावस्था निर्माण होते. दुसरा पर्याय एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे, यामुळे पण अध्ययनात अभिरुची कमी होऊन पठारावस्था निर्माण होते. तिसरा पर्याय दिला होता कौशल्याचा कठीण भाग अभ्यासणे, बरोबर. आपण जर कठीण भाग अभ्यासत असू तर आपल्याला पठारावस्था निर्माण होते. आणि ड प्रेरकाची तीव्रता वाढणे, हे चूक आहे मित्रांनो, कारण प्रेरकाची तीव्रता वाढली तर आपल्या अध्ययनामध्ये रस निर्माण होऊन पठारावस्था निर्माण होणार नाही. म्हणून अ ब क हे जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे आणि पर्याय क्रमांक 1 हाच आपला उत्तर बरोबर आहे, अ ब क बरोबर. लहान वस्तू व मोठ्या वस्तू एकत्र ठेवल्या तर लहान वस्तूंचा एक व मोठ्या वस्तूचा एक असे 2 गट दिसतात. हे बाह्य उद्दीपकाच्या वर्गीकरणाच्या कोणत्या तत्वानुसार जाणवते? पर्याय 1 सानिध्य, दुसरा सादृश्य, तिसरा अखंडत्व आणि चौथा समावेश. तर आपलं याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सादृश्य या तत्वानुसार ते आपल्याला जाणवतं. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. खालील विधानामध्ये अवबोध व प्रतिमा यातील फरक दिलेला आहे, कोणता फरक योग्य आहे? तर बघा पर्याय अवबोध वस्तुनिष्ठ तर प्रतिमा व्यक्तिनिष्ठ असते. पर्याय क्रमांक 2 अवबोधात तुटकपणा जाणवतो प्रतिमा तुटक असत नाही. पर्याय क्रमांक 3 अवबोध ही प्रतिमेची नक्कल असते. पर्याय क्रमांक 4 अवबोध म्हणजे अर्थपूर्ण संवेदना तर पूर्वीच्या अनुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजे प्रतिमा होय. हा पर्याय क्रमांक 4 हाच आपला योग्य आहे. अवबोध म्हणजे अर्थपूर्ण संवेदना तर पूर्वीच्या अनुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजेच प्रतिमा होय.
74वा प्रश्न, खाली दिलेल्या मानसशास्त्रज्ञांची नावे व त्यांच्या दिलेल्या स्मरणाच्या व्याख्या यांच्या योग्य जोड्यांचा पर्याय कोणता? तर बघा मित्रांनो, वुडवर्थ व मार्क्विस. वुडवर्थ आणि मार्क्विस यांची जी व्याख्या आहे ती अशी आहे, पूर्वी केलेले अध्ययन आठवणे म्हणजे स्मरण होय. आणि एडगेल यांची जी व्याख्या आहे ती एडगेल यांची व्याख्या स्मरण म्हणजे धारणा होय. आणि 3 मॅकडुगल यांची व्याख्या काय आहे? मॅकडुगल यांची व्याख्या आहे पूर्वानुभव बोधावस्थेच्या पातळीवर आणणे म्हणजे स्मरण. आणि राहिलं स्टाउट यांची व्याख्या आहे गतानुभवाचे पुनरुज्जीवन. म्हणजे आपलं जे उत्तर आहे एकचं ड पर्याय क्रमांक 4 मध्ये क, 2चं क, 3चं अ आणि 4चं ब, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हाच बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, समस्यांचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजे विचार प्रक्रिया होय. याकरिता पुढीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? तर बघा पर्याय वाचू आपण. शब्द, प्रतिमा, कल्पना, नकाशा इत्यादी विचारांची प्रतीके आहेत. 2 मुले कारक कौशल्याच्या आधारे विचार करतात. 3 लहान मुले प्रतीकयुक्त विचार करतात. विचार म्हणजे प्रतिकात्मक वर्तन होय. तर आपलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3, लहान मुले प्रतीकाद्वारे विचार करतात. पुढचा प्रश्न, अवधान केंद्रीकरण करण्यास अभिरुची महत्त्वाची भूमिका बजावते. यासाठी खालीलपैकी कोणते विधान समर्थन करत नाही? नाही विचारले आपल्याला. तर बघा पहिला पर्याय, अभिरुची ही नैसर्गिक व संपादित नसते. बघा पहिलंच उदाहरण निगेटिव्ह आहे, नकारात्मक आहे. अभिरुची नैसर्गिक आणि संपादित असते, म्हणून हेच विधान जे समर्थन करत नाही. यानंतरचा प्रश्न, खाली दिलेल्या प्रेरणामध्ये कोणती प्रेरणा व्यक्तिगत प्रेरणा आहे? व्यक्तिगत स्वतःची प्रेरणा. विश्रांती व झोप ही नैसर्गिक असते. काम. 3 तापमान नियंत्रण ही शारीरिक प्रेरणा आहे. आणि कृती हा व्यक्ती करतो स्वतः, म्हणून ही कृती हीच व्यक्तिगत प्रेरणा आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 हेच उत्तर बरोबर राहील. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, दोन्ही परिस्थितीमध्ये कौशल्य, माहिती, तंत्रे, मनोवृत्ती इत्यादी घटक जर समान असतील तर एका परिस्थितीतील अध्ययन हे दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनास मदत करते. ही समान घटक उपपत्ती ही थॉर्नडाईक यांनी मांडलेली आहे, म्हणून आपलं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर राहील. अध्ययन संक्रमणाच्या शक्तिवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? तर यामध्ये बघा, मानसिक शक्तीचा स्वतंत्रपणे विकास करता येतो, बरोबर आहे. शारीरिक शक्तीचा विकास झाल्यास अध्ययन चांगले होते, हे चूक आहे. अवबोध व अनुमान धारणा यांचा विकास करण्याच्या व्याकरणाच्या अध्ययनाने होतो, हे पण बरोबर आहे. अ आणि क हे उत्तर बरोबर राहील आपलं, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती प्रतिमाने वर्तन परिवर्तन प्रतिमाने या कुलात समाविष्ट होतील? 80. तर याचं उत्तर बघा, आत्मविश्वास प्रशिक्षण बरोबर आहे. ब मानसिक तणाव कपातीकरण बरोबर आहे. निसंवेदीकरण बरोबर आहे. ड समूह अन्वेषण हे चूक आहे. म्हणून अ ब क हे आपलं उत्तर बरोबर राहील.